आजची ही माझ्या प्रचाराची सभा मोरब्यामध्ये संपन्न झाली. राष्ट्रीय नेते शरद पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या मुख्य मार्गदर्शनाखाली. खरं म्हणजे आजच्या या प्रचार सभेने माझ्या विजयावरच शिक्कामोर्तब केलेला आहे. त्यामुळे एक प्रकारे ही आजची प्रचाराची सभा नसून विचार विजयाची सभा झाली असं चित्र आजच्या या सभेने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं.
सर, आपण निवडणुकीचं मतदान होण्यापूर्वीच आपण विजयाचा आकडा किती मतांच्या फरकाचा असेल हे देखील जाहीर केलं, ते नेमकं काय?
खरं म्हणजे माझा विश्वास रायगडमधल्या जनतेवर आहे, माझा विश्वास रायगडमधल्या मतदारांवर आहे आणि ज्याप्रमाणे रायगडच्या मतदारांकडून मला प्रतिसाद मिळतोय, उत्स्फूर्त प्रतिसाद, तो पाहिल्यानंतर आणि ज्या तऱ्हेनं इंडिया आघाडीमध्ये अतिशय उत्तम असं मनोमिलन झालेलं आहे आणि सगळे इंडिया आघाडीचे घटक पक्ष आता एका दिलानं एका विचारानं या निवडणुकीत उतरलेत. अगदी सांगायचं झालं स्पष्ट तर मी उमेदवार जरी असलो तरी माझ्यापेक्षा अधिक वेगानं भाई जयंत पाटील हे या प्रचारामध्ये पुढे धावताना पाहायला मिळत आहेत. त्याचप्रमाणे काँग्रेसही तितक्याच सक्षमपणे उतरलेली आहे. पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेससुद्धा तेवढ्याच ताकदीनं उतरलेली आहे आणि आम आदमी पार्टीसुद्धा त्याच ताकदीने या ठिकाणी उतरलेली आहे. आणि मग शेवटी सगळी ही ताकद एकत्र आल्यानंतर या इंडिया आघाडीची वज्रमूठ निर्माण झालेली आहे आणि मग या वज्रमुठीच्या या प्रहाराखाली विरोधक इथे बिलकुल टिकणार नाही आहेत आणि त्यामुळे ही निवडणूक एकतर्फी होईल आणि या निवडणुकीत किमान दोन लाखपेक्षा अधिक मताधिक्याने माझा विजय होईल.
सर, सुनील तटकरेंच्या आजवरच्या राजकीय प्रवासामध्ये विजयामध्ये मुस्लिम असतील किंवा S C S T N T V J N T असतील, ओबीसी, आगरी कोळी, तेली माळी, भंडारा बांधव असतील, हा सगळा समूहाचा जो वर्गाचं मतदान व्हायचं, आता ते मतदान आहे ते आपल्या पारड्यात पडेल असं वाटतंय का? सविस्तर.
खरं म्हणजे या सगळ्या समाजाला आज पश्चाताप होतोय, कारण तटकरेंनी त्यांचा विश्वासघात केलेला आहे. ज्यांनी तटकरेंना मोठं केलं, ज्यांनी तटकरेंना या रायगडची ओळख करून दिली, ज्यांनी तटकरेंना या देशात ओळख करून दिली, त्या सर्व घटकांचं, मग ते मुस्लिम समाज असो, दलित समाज असो, एस सी एस टीचा समाज असो, या सर्व समाजांचा विश्वासघात तटकरेंनी केलेला आहे. आणि मग या विश्वासघातक्याला धडा शिकवण्याचा निर्धार या निवडणुकीत या जनतेनं केलेला आहे.
सर, शरद पवार साहेबांनी आपल्याला आशीर्वाद या ठिकाणी दिलेले आहेत सभेच्या माध्यमातून, निवडून आणण्याचं आव्हान केलेलं आहे रायगडच्या जनतेला. उद्धव ठाकरे साहेबांची सभा मोठी होणार आहे का, काय कसं नियोजन आहे?
पाच तारखेला शेवटची प्रचाराची सभा अलिबाग येथे संपन्न होणार आहे, जी सभा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आहे आणि त्या सभेमध्ये सुद्धा शेका पक्षाचे नेते भाई जयंत पाटील असतील. मी काँग्रेसच्या देखील वरिष्ठ नेत्यांना त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करतोय, राष्ट्रवादी काँग्रेसच्या देखील वरिष्ठ नेत्यांना त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करतोय. शेवटची सभा हा मास्टर स्ट्रोक असेल.
सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी
रायगडच्या लोकसभेत दोन अनंत गीते उभे राहिले. दोन हजार चौदाचा विचार केला तर सुनील तटकरेंना देखील त्यांच्या प्रतिस्पर्धी साधर्म्य व्यक्तींचा या ठिकाणी फटका बसला होता. या या वेळेला देखील दोन अनंत गीते रिंगणात उतरले, काय सांगाल?
नाही, कोण रिंगणात उतरले याच्याशी काही मला कर्तव्य नाही आहे, कारण आपला आपण लोकशाही मानणारी लोक आहोत.
आणि या देशात लोकशाही असल्यामुळे आचार स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, मत स्वातंत्र्य, सगळं स्वातंत्र्य लोकशाहीने आपल्याला दिलं आहे. त्यामुळे इथल्या प्रत्येक नागरिकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे आणि म्हणून माझं नाव साधर्म्य असलेले जर कोणी उमेदवार असतील तर त्याला विरोध करण्याची काही आवश्यकता नाही, त्याची चिंतासुद्धा काही करण्याची आवश्यकता नाही. या रायगडच्या जनतेनं माझ्यावर मनापासून प्रेम केलेलं आहे. रायगडच्या जनतेला अनंत गंगाराम गीते हे अतिशय चांगल्या परिचित आहेत आणि म्हणून रत्नागिरी आणि रायगड या दोन जिल्ह्यांनी सलग सहा वेळा खासदार म्हणून मला आपलं प्रतिनिधित्व दिल्लीत संसदेत करण्याची संधी दिलेली आहे आणि आता सातव्यांदा विक्रमी मतांनी रायगडचा मतदार ही मला संसदेमध्ये रायगडचं प्रतिनिधित्व करण्याची संधी देईल आणि म्हणून नामसाधर्यामुळे मला कोणत्याच साधर्म्यामुळे मला कोणाचीच चिंता किंवा काळजी वाटण्याचं अजिबात कारण नाही.
सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानिक मूल्यातून जो सर्वश्रेष्ठ असा मताधिकार आपल्याला दिलेला आहे, जनशक्ती असेल, धनशक्ती असेल, निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर पैशाचा पाऊस या ठिकाणी पडतो. जनमत जे आहे जरी आपल्या बाजूने असले तरी तसं धनशक्तीचा जर वापर झाला तर आपल्याला त्याचा फटका बसेल का? काय सांगाल या संदर्भात?
यावेळेला कुठल्याही शक्तीचा प्रभाव पडणार नाही, कारण निर्णय हा जनतेनं घेतलेला आहे, मतदारांनी घेतलेला आहे, त्यामुळे कुठल्याही शक्तीचा प्रभाव पडणार नाही. राष्ट्रीय स्तरावर जर या निवडणुकीचा विचार केला तर चित्र एकदम स्पष्ट आहे. मी तेवढ्याच करता माझ्या भाषणात उल्लेख केला होता की कदाचित या निवडणुकीत मोदी विरोधी सुनामी येईल. हा विचार केवळ मी इथे टाळ्या घेण्याकरता नव्हता मांडला, तर या निवडणुकीतलं चित्र इतकं स्पष्ट आहे की ही लोकसभेची निवडणूक या देशात भारतीय जनता पक्ष विरुद्ध भारतीय जनता अशी ही निवडणूक होणार आहे आणि भारतीय जनतेचा विजय होईल.
सर, मोदी ज्या पद्धती
व्यक्तींचा या ठिकाणी फटका बसला होता, या या वेळेला देखील दोन अनंत गीते रिंगणात उतरले, काय सांगाल?
नाही, कोण रिंगणात उतरले याच्याशी काही मला कर्तव्य नाही आहे, कारण आपला आपण लोकशाही मानणारी लोक आहोत आणि या देशात लोकशाही असल्यामुळे आचार स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, मत स्वातंत्र्य, सगळं स्वातंत्र्य लोकशाहीने आपल्याला दिलं आहे. त्यामुळे इथल्या प्रत्येक नागरिकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे आणि म्हणून माझं नाव साधर्म्य असलेले जर कोणी उमेदवार असतील तर त्याला विरोध करण्याची काही आवश्यकता नाही, त्याची चिंतासुद्धा काही करण्याची आवश्यकता नाही. या रायगडच्या जनतेनं माझ्यावर मनापासून प्रेम केलेलं आहे. रायगडच्या जनतेला अनंत गंगाराम गीते हे अतिशय चांगल्या परिचित आहेत आणि म्हणून रत्नागिरी आणि रायगड या दोन जिल्ह्यांनी सलग सहा वेळा खासदार म्हणून मला आपलं प्रतिनिधित्व दिल्लीत संसदेत करण्याची संधी दिलेली आहे आणि आता सातव्यांदा विक्रमी मतांनी रायगडचा मतदार ही मला संसदेमध्ये रायगडचं प्रतिनिधित्व करण्याची संधी देईल आणि म्हणून नामसाधर्यामुळे मला कोणत्याच साधर्म्यामुळे मला कोणाचीच चिंता किंवा काळजी वाटण्याचं अजिबात कारण नाही.
सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी.